नमस्कार. अदानी वुमन्स Maharashtra Premier League चा आजचा लीग मॅचेसचा शेवटचा दिवस आणि त्यातली आजची पहिली मॅच होती ती म्हणजे Pune Warriors विरुद्ध Solapur Smashers. हे दोन्ही संघ ऑलरेडी फायनलला गेलेले आहेत, त्यामुळे आजची मॅच हा त्या दोन टीम्समधला एक लीग सामना, ज्याला तशा अर्थाने महत्त्व नसलं तरी हा सामना जिंकणं हे दोन्ही टीम्ससाठी तेवढंच इम्पॉर्टंट होतं. पुणे वॉरियर्सच्या टीमला चेस करायला जास्त आवडतं आणि त्याच कारणाने अनुजा पाटीलनी टॉस जिंकल्यानंतर बॉलिंग करायचा डिसिजन घेतला. सोलापूर स्मॅशर्सच्या दोन्ही ईश्वरी बॅटिंगला आल्या. ईश्वरी अवसरे लवकर बाद झाली. तिच्या पाठोपाठ तेजल हसबनीस ती पण शून्यावर गेली. पण ईश्वरी सावकारनी परत एकदा तिच्या मॅच्युअर्ड खेळीचं प्रदर्शन दाखवलं. ती आज मैदानावर उभी होती. तिने आज सुंदर बॅटिंग केली. एवढंच नाही तर तिने आज ऑरेंज कॅपचा ताबाही घेतलेला आहे. या टुर्नामेंटमध्ये सर्वाधिक रन करणारी ती खेळाडू ठरलेली आहे. तिच्या भोवतीच सोलापूर स्मॅशर्सची इनिंग रिव्हॉल्व्ह होत राहिली, पण तिने एक 44 रन्स केले. त्याच्यानंतर मात्र सोलापूरच्या फलंदाजांनी फार काही ग्रेट कामगिरी केली नाही. खालच्या फळीत दामिनी बनकरनी थोडीशी फटकेबाजी केली, पण 20 ओव्हर्समध्ये ते फक्त 105 रन्स करू शकले. पुणे वॉरियर्सच्या बॉलिंगबद्दल बोलायचं झालं तर चिन्मयी बोरफळेंनी अप्रतिम गोलंदाजी केली आहे. तिने 3 विकेट्स घेतल्या. तिला अनुजा पाटील त्यांची कॅप्टन तिने सुद्धा चांगली साथ दिली. तिच्याही नावावर 3 विकेट्स आहेत. एकूणच पुणे वॉरियर्सनी बॉलिंग असेल, बॅटिंग असेल, दोन्ही फील्ड्समध्ये चांगली कामगिरी केली आहे. ते जेव्हा बॅटिंगला आल्या तेव्हा त्यांना जिंकायला फक्त 106 रन्स करायचे होते. त्यांची ओपनिंग पेअर खुशी आणि सुहानी त्या दोघीही चांगल्या खेळत आहेत. त्या दोघी मैदानावर आल्या, पण खुशी लवकर बाद झाली. त्याच्यानंतर काही वेळातच त्यांच्या विकेट्स पडत गेल्या. कॅप्टन अनुजा पाटीलनी एक 22 रन्सची चांगली खेळी केली, पण श्वेता माने लवकर बाद झाली होती. तरी सुहानी मैदानावर टिकून होती. तळाच्या फलंदाजांना मदतीला घेऊन तिने आपल्या संघाला पुणे वॉरियर्सला विजय मिळवून दिला. पुणे वॉरियर्सनी या स्पर्धेमध्ये एकही सामना ते आत्तापर्यंत हरलेले नाही आहेत. सर्वच्या सर्व सामने त्यांनी जिंकलेत. या उलट Solapur Smashers मात्र Pune Warriors विरुद्ध दोन्ही सामने हरलेले आहेत. पहिल्या सीझनचा हा अंतिम सामना या दोन्ही संघांमध्ये होणारा इंटरेस्टिंग असणार आहे आणि आपलं त्या मॅचकडे नक्की लक्ष असेल. LiveCast चॅनलवर या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स मी घेऊन येतोय, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांना सांगायला विसरू नका. हाय तेजल.
हॅलो.
शेवटची लीग मॅच होती आज आणि ऑफकोर्स तुम्ही ऑलरेडी फायनलमध्ये पोहोचलेला आहातच, पण टुर्नामेंटमधल्या दोन मॅचेस तुम्ही ज्या हरला आहे त्या पुणे वॉरियर्सच्या विरुद्धच हरलेला आहात.
आजच्या मॅचमध्ये असं काय वेगळं घडलं किंवा काय इम्प्रूव्ह करता येण्यासारखं होतं?
युजली आमच्या टॉप फोरमधलं एक आहे जे 20 ओव्हर खेळत आलं आहे. आज ते घडलं नाही आणि आमचे टॉप थ्री जे होते, पार्टनरशिप ही आमची स्ट्रेंथ आहे, जसं तुम्ही सगळं स्कोर कार्ड बघत असाल. सो I feel आज पार्टनरशिप्स कुठेतरी कमी झाल्या, जेणेकरून रन्स 110, 106च झाले टेक्निकली जर बोलायचं झालं तर. सो ते थोडेसे कमी होते. विकेट थोडंसं स्लोअर साईडला होतं, but I still feel 140 around could have been better.
कालच्या पावसाचाही परिणाम विकेटवर वाटला म्हणजे त्याच्यामुळे?
हो, थोडंसं स्लो होतं इनिशियली, बॉल थोडा फसून येत होता आणि आउटफील्ड पण हेवी होतं. So it was not that easy to score heavy runs जे युजली आमच्याकडनं होतं, but maybe batters including me could have adapted well, कारण इनिशियल थोडा टाईम घेऊन नंतर आम्ही जर टेक ऑन केला असतं तर 140, ॲज I said, की थोडा बेटर स्कोर होता.
ओके. आणि आज ऑरेंज कॅप तुमच्या डोक्यावरनं तुमच्या दुसऱ्या कलिगच्या डोक्यावर, ईश्वरीच्या डोक्यावर गेलेली आहे. काय वाटतं त्याच्याबद्दल?
I am very happy for her आणि obviously super proud of my teammate. As I said की for me orange cap is by product, so फायनलमध्ये it doesn't matter as far as आम्ही दोघी रन्स करतोय आणि मॅच जिंकवतोय. ऑरेंज कॅप तिच्याकडे असेल तरी मला आवडेलच.
आवडेल. ओके. आता एक शेवटची मॅच राहिलेली आहे जी फायनल असणार आहे, जी 2 दिवसांनी आहे आता. अजून तसा म्हणजे 48 तास आहेत त्याच्यासाठी. काही वेगळं प्रिपरेशन, वेगळं प्लॅनिंग असं काही डोक्यात आहे किंवा त्या म्हणजे दोन ज्या संघा खेळणार आहात त्यांच्याचकडनं दोन वेळा आपण पराभव स्वीकारला आहे, तर काही वेगळं करायचं डोक्यात आहे का?
नाही, I feel as far as planning is concerned, plans आता सगळे एकमेकांबरोबर इनफ खेळलेत की सगळ्यांना एकमेकांचा अंदाज आहे. बट I feel आम्ही थोडंसं एक्झिक्युशन पार्टकडे जास्त बेटर लक्ष देऊ शकतो, जेणेकरून रिझल्ट आमच्या साईडने येईल.
ओके. Pune Warriors टीममधल्या कुठल्या बॉलर्स आहेत ज्यांच्याबरोबर खेळताना किंवा ज्यांच्या विरुद्ध खेळताना थोडासा विचार करायला लागणार आहे? आणि सेम क्वेश्चन की या अमुक अमुक बॅटर्स आहेत की यांच्यासाठी काही वेगळं स्ट्रॅटेजी, वेगळं प्लॅन करायला लागेल?
अनुभवी बॅटर तर ऑब्व्हियसली अनुजा श्वेता, the way ते पार्टनरशिप्स करतात. बट I feel की सुहानी कंडल आणि खुशी are also in good touch, so त्यांचे टॉप फोर will be something आम्ही ज्यांच्या अगेन्स्ट प्लॅन करू. आणि bowling, as far as bowling is concerned, I feel मला बॉलरपेक्षा बॉल खेळायला जास्त आवडतं. So as far as I am making bad ball punish आणि चांगले म्हणजे चांगल्या बॉलला मी एक किंवा दोन गॅपमध्ये ढकलू शकते, चेहरा मॅटर नाही करत.
Okay. Ishwari, hi, congratulations.
Hello.
Orange cap आली आहे तुझ्याकडे, कॅप्टनकडनं मिळवली आहे ती. काय वाटतंय?
असं काही नाही, कॅप्टनकडनं मिळवली, पण आमच्याच टीममध्ये आहे ती ऑरेंज कॅप, म्हणून खूप हॅप्पी फील करते आणि आता माझ्याकडे आली आज ती, तर स्कोअर करूनच आलेली आहे, तर छान वाटतंय मला आणि अजून हेच कंटिन्यू करणार आणि सोलापूरसाठी मॅचेस जिंकवणार.
ऑलमोस्ट प्रत्येक मॅचमध्ये रन्स केले तू आणि कन्सिस्टंटली परफॉर्म करतेस. त्याचाच रिझल्ट म्हणजे ही ऑरेंज कॅप आहे.
आता फायनलच्या एक म्हणजे आता फायनलला पोचलात तुम्ही, एक पहिली शेवटची पायरी आता ही. फायनलसाठी काय वेगळं प्रिपरेशन, काही डोक्यात वेगळे विचार आहेत?
आज ज्या टीमसोबत खेळलो आम्ही Pune Warriors, त्यांच्यासोबतच फायनल आहे. तर अनफॉर्च्युनेटली आज आम्ही जिंकलो नाही, पण ती आमची स्ट्रॅटेजी पण असू शकते, तर फायनलला तुम्हाला वेगळा रिझल्ट दिसेल.
ती स्ट्रॅटेजी असू शकते.
हो.
दोन्ही मॅचेस तुम्ही Pune Warriors बरोबरच हरलेला आहात, त्यामुळे फायनलला वेगळा रिझल्ट मिळवण्यासाठी काय वेगळे परिश्रम काही घेणार आहात का?
वेगळे नाही, आमचं जे मॅच बाय मॅच जायचं, थोडं आज वर खाली झालं मॅचमध्ये, तर ते आम्ही एरियाज इम्प्रूव्ह करून फायनलला अजून चांगली तयारी करून येणार.
अपोजिशन टीममधल्या कुठल्या बॉलर्सना काही वेगळं टार्गेट केलं आहे किंवा तसा काही विचार आहे?
असं काही नाही, बॉलप्रमाणेच खेळायचं, असं कोणी नाही, सगळ्यांनाच मारायचं.
हे जास्त चांगलं आहे ना?
हो.
गुड.